लग्न करू काय डबल?
शी, म्हणजे तसं नाही. कुठं मी, कुठं तुम्ही?
कुठं तुम्ही म्हणजे ह्या काय इथं तुमच्याच घरी नांदायला ठेवलं ना मला. अरे फार बैल करून टाकला मला बैल, माहिती का?
मग नांदा ना मग. तुम्हाला शिंग तर नाही दिसत मला.
आता ती बी लावून हिंडतो ना तुमच्यासाठी, तुम्हाला त्याच्यात आनंद आहे का?
तुम्ही दारू पिऊन आलेत का काय?
कोण म्हणलं दारू पेलय मी?
एवढा गप्प गप्प वाचीवर राहिला.
दारू नाही पेलेलं मी.
मग?
हे टेन्शनचा वास असेल माझ्या.
मी तर पहिल्यांदाच ऐकलं टेन्शनचा वास.
निघत ते आतून उफाळत बस.
नाही, नको.
बस बस इथं तुझ्या आईनी
हो, तुम्हाला म्हंटल ना माझ्या आईचं नाव ना घेऊ, नीट बोला.
आणि बापाने बांधले एवढंच सांगायचं होतं मला मेवणी भाऊ.
माहिती आहे मला, ते सांगायची गरज नाही.
पण मी काय म्हणतो,
ताईला आवाज येते.
कशाला टाय लावायची ती? आयो.
दाजी, मेवणी मी तुमची, चान्स मारते का माझ्यावर?